नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण लहान मुलांसाठी किंवा जे शाळेमध्ये जाते टिफिन वगैरे घेऊन त्यांच्यासाठी अगदी छान असा चटपटीत पास्ता करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी पास्त्याला ना छान अशी बॉईल करून घेते आणि पाण्याला उकळी येऊ दिलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये अगदी 3 ते 4 थेंब ऑइल टाकून घेतले. नंतर पास्ता टाकून त्याला छान असं बॉईल करून घेतलेलं आहे. तर इथे घेतलेलं आहे मी लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कॅप्सिकम आणि चिली फ्लेक्स, ऑरोगॅनो, कांदा घेतलेला आहे आणि शेजवान चटणीसुद्धा घेतलेली आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर इथे आणखी काही घेतलेलं आहे मी, जे की टोमॅटो पण घेतलेला आहे आणि पास्ता मसालासुद्धा घ्यायचा आहे. जर नसेल तर मॅगी मसाला असेल तरी चालून जाते. तर बघा आता परत एकदा सांगते, लसण, अद्रक, हिरवी मिरची, टोमॅटो, कॅप्सिकम आणि कांदा घेतलेला आहे, ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स, शेजवान चटणी, टोमॅटो सॉस आणि इथे आपला पास्ता बॉईल करून घेतलेला आहे. तेल टाकून घेतलेलं आहे 1 चम्मच आणि तेलाला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक मी कट करून घेतलेलं आहे, तर ते टाकून घेतले. आणि बघा याच्यामध्ये जे काही वेजेस आहे ते टाकून घेतलं, जसं की कांदा, टोमॅटो, ग्रीन चिली आणि कॅप्सिकम. तर बघा याला टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर याला एकदम जास्त काही शिजू द्यायचं नाही आहे, थोडंसं कच्चंच असते, ते खायला खूप छान लागते. आणि बघा टोमॅटो सॉस टाकून घेते, याला फिरवून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला इथे ना शेजवान चटणीसुद्धा टाकून घ्यायची आहे 1 चम्मच. आणि ते सोबतच पास्ता मसाला असेल तर पास्ता मसाला आणि नसेल तर मॅगी मसाला एक पॅकेट टाकून घ्यायचं आहे, खूप छान होते. तर बघा आता मी हे फिरवून घेत आहे. जेव्हा आपण सॉस टाकून घेतो ना तेव्हा थोडं तेलाचे शिंतोडे उडते, तर थोडं सांभाळून. आणि बघा हे छान असं फिरवून घेतले. नंतर जो बॉईल करून घेतलेला आहे ना पास्ता तो टाकून घेतलेला आहे मी. तर तुम्ही बघू शकता इथे फिरवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकलेला आहे, ते तुम्हाला याच्यामध्ये मी दाखवलेला नाही आहे, शूट करायचं राहून गेलं. तर बघू शकता तुम्ही छान असं फिरवून घेतलेलं आहे मी. परत वरतून मी चिली फ्लेक्स ॲड करून घेते आणि थोडंसं ऑरेगॅनो, याच्याने खूप भारी टेस्ट येते आणि लहान लेकरं खूप आवडीने खाते. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचा पास्ता तुमच्या लेकरांना करून द्या, खूप आवडीने खाईल.
तर इथे बघा मी छान अशी फिरवून घेतलेली आहे आणि थोडंसं याच्यामध्ये शेजवान चटणी टाकून घेत आहे आणि फिरवून घेते. जर तुम्हाला सॉस आणखी हवा असेल किंवा थोडंसं ग्रेव्हीवाला पास्ता हवा असेल तर सॉस याच्यामध्ये ॲड करून घ्याल तुम्ही, म्हणजे छान अशी ग्रेव्ही येईल. तर बघू शकता स्मेल एवढा भारी येत आहे ना, अगदी झटपट तयार होणारा, लेकरं आवडीने खाते, तुम्ही नक्की करून द्या, टिफिनवरती सुद्धा देऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल एकदा नक्की चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे मी. तर आपला पास्ता हा रेडी झालेला आहे, प्लेटमध्ये घेते मी, दाखवते तुम्हाला नंतर. तर इथे मी प्लेटमध्ये घेतलेला आहे पास्ता, रेडी झालेला आहे आपला. परत वरतून ना याच्यामध्ये मी थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे आणि थोडासा ऑरेगॅनो, खूप भारी टेस्ट येते फ्रेंड्स. तर या पद्धतीने नक्की करून बघा आणि व्हिडिओ कुठेतरी बघायला थोडासा तरी आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व नोटिफिकेशन्स येईल. भेटूया परत, बाय.